या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भारतीय जनता पक्षाचे नेते प्रसाद लाड यांनी रत्नागिरीतील भाजप कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन जिल्ह्याच्या राजकीय स्थितीचा आणि महायुतीच्या प्रचाराचा आढावा घेतला. भाजपच्या आदेशानुसार आपण प्रचारासाठी जिल्ह्यात आलो असून लांजा, देवरुख, रत्नागिरी, चिपळूण, गुहागर आणि खेड यासह सर्वच तालुक्यांच्यामध्ये भाजपची स्थिती अत्यंत चांगली असल्याचं त्यांनी सांगितलं. विकासाचा अजेंडा आणि विरोधकांचं शून्य अस्तित्व हे सांगत प्रसाद लाड यांनी जिल्ह्याचा सखोल आढावा घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिल्ह्यातील भाजपचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे गाव शहरांचा विकास झपाट्यानं होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. तर राजकीय टीका करताना लाड यांनी विरोधी पक्षाचे जिल्ह्यात कुठंच अस्तित्व दिसत नाही, ते संपण्याच्या मार्गावर आहेत असं सांगत राज ठाकरे यांच्या विधानावर निशाणा साधताना ते म्हणाले की राज ठाकरेंचं अस्तित्व मुंबईतही नाही, त्यामुळे त्यांची युती कोणताही चमत्कार करणार नाही असा दावा त्यांनी यावेळी केला.